हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तुमचं आपल्या चॅनेलवर मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण झटपट अशी उपवासाची इडली बनवणार आहोत. इडलीची रेसिपी खूप साधी आणि सोपी आहे. पटदिशी तुम्हीसुद्धा नक्कीच बनवाल उपवासाला. तेच तेच उपवासाचे पदार्थ जर खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने सोप्यात सोप्या पद्धतीने इडली तुम्ही घरी नक्की बनवा. चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी सुरुवातीला आपल्याला मिश्रण बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 1 कप वरीचे तांदूळ म्हणजे भगर घ्यायची आहे. त्याच कपाने अर्धा कप साबुदाणे घ्यायचे आहेत. दोन्ही जिन्नस हे सुकेच आहेत, भिजवलेले अजिबात नाहीत. तर पाणी न घालता आपल्याला याची पावडर बनवून घ्यायची आहे मिक्सरमध्ये. तर अशा पद्धतीने मी ते मिक्सरला बारीक करून घेतले. हे मिश्रण आता एका पातेल्यामध्ये काढून घेऊया. त्यामध्ये आता अर्धा कप दही घालून घ्यायचं आहे. 1 कप आपण वरीचे तांदूळ घेतले होते, अर्धा कप साबुदाणे, एकूण 1.5 कपाचं मिश्रण झालं होतं. आता इथे आपण 1.5 कपासाठी अर्धा कप दही घेणार आहोत. तर जे काही कपाला दही लागलं असेल त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालून घेऊया. आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि जसं लागेल तसं थोडं थोडं पाणी अंदाजाने याच्यामध्ये घालून घेऊया. साधारणपणे 1 कप याच्यामध्ये पाणी लागतं. तर लागेल तसं आता सुरुवातीला पाणी घालून घेऊ आणि याचं बॅटर बनवून घेऊया. जसं इडलीला आपण बनवतो तसं तशाच पद्धतीने, जास्त पातळसुद्धा बनवायचं नाही आहे. तर अजून मी थोडंसं पाणी घातलंय. तर मिक्स करून घेऊया व्यवस्थित. दही, साबुदाणे आणि भगर व्यवस्थित सगळं मिक्स झालं पाहिजे. साधारणपणे मला इथं 1 कप पाणी लागलेलं आहे. गुठळ्या अजिबात होऊ द्यायच्या नाही, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकताय. तर आता हे पीठ आपल्याला 10 ते 15 मिनिटांसाठी भिजत ठेवायचं आहे, कारण आपण साबुदाणे भगर वगैरे कच्चेच घेतले होते. तोपर्यंत आपण आता चटणी बनवून घेऊया. त्यासाठी त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण अर्धा कप भाजलेले शेंगदाणे घेऊया.
त्यानंतर पाव कप ओलं खोबरं घेतलं आहे आणि तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजाने घेऊ शकताय. मला थोडीशी चटणी तिखट बनवायची आहे, मी थोड्याशा मिरच्या जास्त घातल्या. त्यानंतर 1 इंच मी आल्याचा तुकडा बारीक चिरून टाकला आहे आणि चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि थोडंसं पाणी घालायचं आणि याची मिक्सरला बारीक पेस्ट बनवून घ्यायची. हे बघा, तर इथे चटणीसुद्धा आपली तयार झाली आहे. ही आता आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. आता आपण याला तडका देऊया. त्यासाठी मी एका छोट्या पातेल्यामध्ये 1 चमचा तेल घातलं आहे. तूपसुद्धा वापरू शकताय. मी इथे तेलाची फोडणी देणार आहे. आणि जर तुम्ही उपवासाला जिरे खात असाल तर जिरे घालायचे, नाही घातला तरी चालेल, फक्त तेलाची फोडणी दिला तरी चालेल. तर इथे मी थोडेसे जिरे घातलेत आणि कडकडीत गरम झाल्यानंतर ह्या चटणीवर आपण आता घालून घेऊया. हे बघा, तर आता मिक्स करून घेऊ चमच्याच्या सहाय्याने. तर इथे आपली चटणीसुद्धा तयार झालेली आहे. आता इडली बनवायची आहे, तर त्यासाठी आपण पूर्वतयारी करून घेऊया. तर इथे इडलीचे साचे घेतलेत. सुरुवातीला मी ते 3च साचे घेते. 3 साच्यांना मी आता तेल लावून घेते, कारण आता कितपत इडल्या होत आहेत त्याच्यावरती आहे. जशा अजून जास्त होतील तशा अजून आपण प्लेट्स वापरू. तर इथं सुरुवातीला मी 3 प्लेट्सना तेल लावून घेते. तर आता इथं पीठसुद्धा बघूया, इथं पीठसुद्धा भिजलेलं आहे व्यवस्थित. पुन्हा एकदा चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये 1 पॅकेट मी इनोचं घालणार आहे. खायचा सोडासुद्धा वापरू शकता अर्धा चमचा, पण मी इथे इनो वापरते. आणि त्याच्यावरती थोडंसं आता पाणी घालूया आणि हे बघा किती बबल्स आलेत. आता आपण हे मिक्स करून घेऊया व्यवस्थित. तर इथे इडलीचं बॅटर तयार झालंय. तर आता आपण इडलीच्या साच्यांमध्ये थोडं थोडं घालून घेऊया. जास्त घालायचं नाही, कारण इडली फुगण्यासाठी सुद्धा थोडाफार जागा पाहिजे. ह्या इडल्या गरम गरम असतात तेव्हा खूपच छान लागतात, एकदम मऊ लुसलुशीत अशा. पण जर तुम्हाला डब्याला वगैरे घेऊन जायच्या असतील तर डब्यामध्ये सुती कापड ठेवायचा आणि त्यावरती ह्या इडल्या ठेवायच्या, म्हणजे ह्या इडल्या 7 ते 8 तास नरम आणि लुसलुशीत राहतात. तर गॅसवर मी इडली पात्र पाणी घालून गरम होण्यासाठी ठेवलं होतं. त्या भांड्यामध्ये आता आपण इडलीचे हे साचे घालून घेऊया. माझे इथे 5 साचे झालेले आहेत, म्हणजेच 20 इडल्या झालेल्या आहेत इथे. तर 10 ते 15 मिनटं आपण मीडियम गॅसवर ह्या शिजवून घेणार आहोत. तर आता चेक करून घेऊया.
तर इडल्या शिजलेल्या आहेत, हाताला अजिबात चिकटत नाही आहे. तर हे साचे आपण आता काढून घेऊया आणि 5 मिनिट थंड होऊ देऊया. थंड झाल्या की इडल्या काढण्यासाठी सोप्या जातात. तर आता 5 मिनिटानंतर व्यवस्थित थंड झालेलं आहे. तर आता आपण चमच्याच्या सहाय्याने इडली काढून घेऊया. इडली बघू शकताय अजिबात चिकटत नाही आहे, व्यवस्थित निघाली आहे आणि मऊ लुसलुशीत अशी झालेली आहे आणि टम्म अशी फुगली आहे सुद्धा. तर सगळ्या इडल्या आपण अशाच पद्धतीने काढून घेऊया. मस्तच झालेत. उपवासाला तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळला असाल तर अशा पद्धतीने इडल्या तुम्ही नक्की बनवा आणि खूप छान लागतात, अप्रतिम अशा लागतात. तर तयार झालेली आहे ते उपवासाची इडली आणि त्यासोबत शेंगदाण्याची चटणी. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून तुम्ही चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.